न्यायालये ही वेगवेगळ्या प्रकारचे असतात, ज्यामध्ये दिवाणी न्यायालय, फौजदारी न्यायालय, महसूल न्यायालय. त्यामध्येच एक महत्त्वाचं न्यायालय ते म्हणजे MRT court. MRT court म्हणजे नेमके काय हे आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. MRT court म्हणजेच महाराष्ट्र रेव्हेन्यू ट्रायब्युनल हे एक न्यायाधिकरण आहे. या न्यायाधिकरणामध्ये शेतजमिनीच्या संदर्भातले अपील तसेच रिव्हिजन अर्ज या केसेस चालवल्या जातात. माननीय तहसीलदार, माननीय उपविभागीय अधिकारी, माननीय जिल्हाधिकारी तसेच जे रेव्हेन्यू अधिकारी आहेत त्यांनी जो न्यायनिर्णय दिलेला असतो त्या न्यायनिर्णयाच्या विरुद्ध वरिष्ठ कोर्ट म्हणून MRT हे काम करतात. या MRT कोर्टामध्ये मालक आणि कूळ तसेच मिळकतीचे बेकायदेशीर हस्तांतरण, सीलिंग कायदा, वेगवेगळ्या प्रकारचे महसूल कायद्यान्वये चालणाऱ्या केसेसचे अपिलाचे व रिव्हिजनचे काम चालवले जाते.